नमस्कार, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर सकाळचं रुटीन मी तुमच्याशी अर्ली मॉर्निंग रुटीन शेअर केलेलं आहे. सकाळी उठल्यापासून ते माझं सगळं होईपर्यंत म्हणजे सकाळी 6 ते 12 असं रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर सकाळी उठलेले आहे बघा मी, तसं 5:30ला उठते, पण खूप गारठा असतो त्याच्यामुळे अगोदर घरं झाडून घेतली आणि त्यानंतर बाहेर आलेले आहे. आणि आम्ही आता हल्ली चुलीवरती पाणी ठेवतो. दिवाळीपासून आम्ही चुलीवरतीच पाणी ठेवतो. गिझर काय आणखीन बसवलेला नाही आणि चुलीवरतीच पाणी ठेवतो. पहिलं गॅसवरती ठेवायचं. तर असंच सकाळचं वातावरण आहे मस्त असं. चूल पेटवली आणि त्यानंतर आता त्याच्यामध्ये पाणी ओतायचं चाललेलं आहे पातेल्यामध्ये. तर सकाळचं रुटीन मी तुमच्याशी खूप दिवस झालं म्हणजे खूप म्हणजे खूप दिवस झालं शेअर केलं नव्हतं आणि आता केलेले आहे स्वामींचे 21 दिवसांची स्वामी सेवा चालू आहे. त्याच्यामुळे मी उठल्यापासून ते काय काय कामं करते, कसं माझं रुटीन असतं आणि मी स्वतःचीसुद्धा कशी काळजी घेते हे सगळं तुमच्याशी शेअर केलेलं आहे. चुलीवरती पाणी वगैरे ठेवल्यानंतर खाली रोड जो आहे तो झाडावा लागतो, कारण आपलं दुकान आहे, किराणा दुकान आहे. दिवसभरामध्ये मुलं चॉकलेट हे सगळं खाऊन जे आहे ते कचरा इथंच पडतो आपल्या दारामध्ये. त्याच्यामुळे मी रोडसुद्धा सगळा झाडून घेत असते, रोडवरती पाणी टाकत असते. कधी कधी मोटर लावून फवारा करत असते, कधी कधी सडाच मारत असते. तर सगळं असं झाडून घेतलं, कचरा सगळा असतो तो जाळत असते आणि त्यानंतर सडा वगैरे मारून घेत असते. तर सकाळचं माझं रोजचं हे नेहमी ठरलेलं रुटीन असतं. तर इकडे बघा, मला बघूनच लगेच धावत धावत आली आमची रानू. तर हिला खूप सकाळी सकाळी आता एवढ्या लवकर काय खायला द्यायचं बरं, आता पारायण चालू आहे रोज, तर माझी नित्यनेमाने तिची पूजा होते, पण अजून मी आंघोळ वगैरे केली नव्हती. पण मी झाडायला लागलेलं पाहूनच ती मला बघून धावत धावत आली आणि आता सकाळी हिला काय खायला देणार म्हणून रात्रीची चपाती होती तीच दिली तिला खायला.
एका टोपल्यामध्ये ठेवली आणि चट आता म्हटलं ती खाऊन घेईल. आणि तोपर्यंत त्यानंतर मग मी आलेली आहे बघा किचनमध्ये. आता किचनमध्ये ब्रश करून घेतला, किचनमध्ये आले आणि त्यानंतर मी कोमट पाणी करून मी जे औषध घेते ते तुम्हाला दाखवते. तर हे बघा आता आपले जुने लागलेले मार ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी सांगते. आपल्याला कोपरा, मान, कंबर, गुडघे, घोटे हे सगळं जे आहे ना ते ह्याने दुखायचं राहतं बघा. तर हे सकाळी पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये हे औषध रोजच्या रोज पित असते. म्हणजे हा काढाच आहे एक प्रकारचा आणि ह्याने खरंच मला खूप फरक पडलेला आहे. आणि मस्त असं आहे, खूप महाग आहे खरं तर, हे 1500 रुपयाचं आहे, पण आपल्या शरीराला खूप महत्त्वाचं आहे त्याच्यामुळे. आणि मी तर इतक्या ठिकाणी पडलेले आहे त्याच्यामुळे आता ह्या दिवसामध्ये माझं हे सगळं थंडीच्या दिवसामध्ये आपले लागलेले जुने मार जे असतात ना ते खूप दुखतात, एवढ्या वेदना होत होत्या मला. आता 8 दिवस झालं मी व्यवस्थित झालेली आहे. आता जसं हे औषध चालू केलं, रोजच्या रोज नित्यनेमाने हे औषध घ्यावं लागतं. सकाळी उपाशीपोटी घ्यायचं असतं, त्याच्यामुळे आंघोळीच्या अगोदर हे औषध घेते, कारण त्याच्यानंतर 1 तासभर तरी आपल्याला काही खायचं प्यायचं नसतं. औषध म्हणजे हा एक काढाच आहे, त्याच्यामध्ये आवळा वगैरे बरंच काही काही आहे. तर हा सकाळी बसून प्यायचा आहे कधीही, कोमट पाण्यामध्ये बसून हा काढा पिल्यानंतर बाकीची आवराआवर करून घेतली, त्यानंतर आंघोळ वगैरे करून घेतली. आंघोळ झाल्यानंतर बघा सर्वात अगोदर सूर्यदेवताचं दर्शन, त्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांचं दर्शन, हे रोजचं असतं माझं नित्यनेमाने. सूर्याची किरणं घरात आलेली आहेत तर तसंच सूर्याचं दर्शन घेतलं आणि आपल्या देवांकडे सुद्धा गेले. सगळ्यात अगोदर देवाचं दर्शन घ्यायचं, स्वामींचं दर्शन घ्यायचं आणि त्यानंतर मग बाकीचं सगळं जे आहे ते माझं नित्यनेमाने रुटीन ठरलेलं असतं. चहा पाणी आता चहा करायचा आहे. नमस्कार करून देवाला नमस्कार करून आल्यानंतर मग मी चहा ठेवत असते. चहा ठेवून मी नाश्त्यामध्ये सकाळी सकाळी लवकर म्हणजे 7चा टायमिंग आहे आता हा, तर ह्या टायमिंगमध्ये मी कोणता नाश्ता करते हे सुद्धा तुमच्याशी शेअर करते. नाश्ता म्हणजे सकाळी काय होतं, मला 8:30 8:45 वाजतात मला नाश्त्याला, 9 तरी वाजतातच वाजतात, कारण हे गेल्याशिवाय मला नाश्ता करायला मिळत नाही. सकाळी आंघोळ झाल्यानंतर 7ला 7:15 वाजतील किंवा 7:30ला जे आपला टायमिंग असेल त्या टायमिंगला काढा पिल्यानंतर 1 तासाने मी चहा वगैरे घेते आणि त्याच्याबरोबर मी सगळे ड्रायफ्रूट जे आहेत ते खात असते, कारण हे आपल्या शरीराला खूप महत्त्वाचं आहे. आपल्या आता मी नॉनव्हेज खात नाही, त्याच्यामुळे आपल्याला हे तरी खाणं गरजेचं आहे. जे लोकं नॉनव्हेज खात नाहीत त्यांनी ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या खाल्ल्या पाहिजे. तूप खाल्लं पाहिजे, नाहीतर कॅल्शियमची कमी खूप होते. मला तर कॅल्शियमची कमी खूप आहे, त्याच्यामुळे मग मी आता हे सगळं चालू केलेलं आहे. म्हणजे हे खूप दिवस झालं चालू केलेलं आहे. हे तर रोज नित्यनेमाने ह्यांचा सकाळचा नाश्ता हाच असतो.
काजू, बदाम, खारीक, अक्रोड हे सगळं हे खातात आणि हे दोघांसाठी काढलेलं आहे. हे आता आम्ही दोघंही मिळून खात असतो. मी तर स्वयंपाक करत करतच खाते, कारण मला सकाळचा एवढा टाईमच मिळत नाही की मी बसून खाईल, कारण सकाळी ह्यांचा डब्बासुद्धा असतो आणि डब्बा झाल्यानंतर आता हे सगळं मी काम करत करत खात असते. म्हणजे माझं पीठ मळायचं, चहा पाणी सगळ्यांचं करेपर्यंत मला तेवढा टायमिंग होतं. आणि आता 2 अक्रोट घेतलेले आहेत, एक अक्रोट मी खात असते, एक अक्रोट ते खातात. आणि आपलं खजूर घेतलेले आहेत, बदाम घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत. आता तुम्ही म्हणसाल बदाम एवढे माझ्याकडून थोडे जास्तच आले, पण नित्यनेमाने आमच्या दोघांचं हे आहे, दोघांसाठी काढलेलं आहे हे एवढं. आता एक अक्रोट मी खाते, एक अक्रोट त्यांनी खातात, निम्मे बदाम निम्मे काजू आणि खजूर असा आमच्या दोघांचा हा नाश्ता असतो. तर मी आता माझं स्वयंपाक करत करत खात असते, म्हणजे जसं की पीठ मळायचं असो, चहा पाणी सगळ्यांचं हे जे आहे ते तोपर्यंत माझं थोडं थोडं खाणं चालू होतं, तोपर्यंत त्यांची आंघोळ होते. आज त्यांची आंघोळ जरा माझ्यापेक्षा लेट झाली, नाही तर माझ्या अगोदर त्यांची आंघोळ असते, त्याच्यामुळे हे सगळं अगोदर ते काढतात. तर आज माझी झालेली आहे, त्याच्यामुळे आज मी काढलेलं आहे. आणि कसं होतं, कधी त्यांचं झालं तर ते काढून घेतात, आवरावरी करतात, कधी कधी चहा पण ठेवतात आणि माझं झालं तर मी ठेवत असते. चहा काही ते घेत नाहीत, सकाळी चहाच्या ऐवजी त्यांचा हा नाश्ता असतो आणि त्यानंतर ते बाकीचं जे आहे ते नंतर 9ला नाश्ता करतात, म्हणजे चपाती भाजी 9ला खातात. हे त्यांचं डेलीचं रुटीन असतं. आणि माझं कसं असतं बघा, चहा चपाती मी खाते 8:30 8:45ला किंवा 9ला चहा चपाती मी खात असते. एक चपाती खाल्ली की मग मला 12 12:30 1 वाजते जेवायला, तोपर्यंत मला जेवायला टायमिंग मिळत नाही. इकडे चहा ठेवलेला आहे, इकडे पीठ मळायला चालू आहे, कारण सकाळची घाई खूपच असते. थंडीच्या दिवसात ह्या सगळ्या कामांचं खरंच हे होतं. सकाळी असं वाटतं इतकं पहाटेपासून तर पहाटे 4च्या नंतर तरी उठायचं असतं, आपल्याला उठायची घाई असते आणि त्या टायमिंगमध्येच इतकी गोड झोप लागते, अक्षरशः ब्लँकेटमधून उठूच वाटत नाही. तर चला तर मी आज तुमच्याशी छान अशी मस्त काळ्या वाटणाची भाजी करून दाखवणार आहे तुम्हाला मी. मस्त काळं वाटण म्हणजे काय असतं तर बघा, चुलीत भाजलेला कांदा असतो, खडे मसाले असतात ते सगळे भाजलेले असतात, कांदा खोबरं सगळं भाजून घेता, त्याच्यामुळे काळं वाटण बनतं. आणि कशाची भाजी करते ते सुद्धा तुम्हाला दाखवते. बघता क्षणी अक्षरशः तोंडाला पाणी सुटणारी इतकी छान सुंदर भाजी केलेली आहे आज मी. तर भाजी आता भाजीला काय नसल्यानंतर जे प्रकार केले जातात तर तो हा प्रकार आहे. कारण काय झालं होतं ह्या आठवड्यात भाजीला का नाही ते सुद्धा सांगते. आमच्याकडे आठवडी बाजार असतो, पण ह्या दिवशी आठवडी बाजारा दिवशीच मतदान होतं, त्याच्यामुळे मतदानामुळे बाजार पूर्ण बंद ठेवलेला होता, त्याच्यामुळे भाजीपाला मिळाला नाही आणि आणला नाही. आणि त्यानंतर रोजच्या रोज भाजीपाला ताजासुद्धा मिळतो. आमच्या इथं येतात दारावरती भाजीपाला घेऊन, पण आता काय झालं, एखाद्या दिवशी येतात एखाद्या दिवशी येत नाहीत, त्याच्यामुळे ज्या दिवशी येतात त्या दिवशी घेतला जातो, ज्या दिवशी नसेल त्या दिवशी असे काहीतरी प्रकार केले जातात. तर आता हे बेसन जे आहे ते बेसन मळून घेतलेलं आहे. बेसनामध्ये मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे हिरवी मिरची हे सगळं मी बारीक करून बेसनामध्ये टाकलेलं आहे आणि बेसन पीठ छान असं घट्ट मळून घेतलेलं आहे आणि तेलाचा हातसुद्धा लावलेला आहे. आता त्याचे वडे बनवायचे आहेत आपल्याला बेसनाचे. ह्याला शिंगोळ्याची भाजीसुद्धा म्हणतात, आमच्या इकडे शिंगोळ्याची भाजी पण म्हणतात किंवा वडे असे पण म्हणतात, वड्याची भाजी असं पण म्हणतात. तर काय भाजीला नसेल तर असं करून भाजी करत असते किंवा हे थोडंसं पीठ पातळ करून भाजीचीसुद्धा करत असतात. तर ते डुबक्या वड्याचे म्हणतात त्याला, ते वेगळं असतं, हे थोडंसं वेगळं असतं, हे पीठ घट्ट असतं. तर ह्याला आपण पाहिजे तसा कुठलाही प्रकारचा आकार देऊ शकतो. मी माशाच्या प्रकारचा आकार दिलेला आहे, बघू शकता मी असं पीठ मळून घेतलेलं आहे आणि वाटण, काळं वाटण जे आहे ते तयार केलेलं ते सगळं त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता बघा ते तेलामध्ये जिरीची फोडणी दिली आणि ते वाटण टाकलेलं आहे. त्याच्यात टाकलेला आहे आपला घरगुती काळा मसाला, त्यानंतर गोडा मसाला एक टाकलेला आहे. ऑलरेडी मी खडे मसाले केले होते पण थोडासा होता म्हणून तरीसुद्धा मी टाकला. आता बघू शकता मी अशा शेपचे वडे केलेले आहेत. तुम्ही कुठलाही शेप देऊ शकता किंवा गोल चपटा करून टाकला तरी चालतो. तर मी असे शेप दिलेले आहेत. आता भाजीला मस्त अशी फोडणी दिलेली आहे. वाटणसुद्धा छान तळून म्हणजे व्यवस्थित तेल सुटेपर्यंत भाजून घेतलं. त्यानंतर गरम पाणी ओतायचं ह्या भाजीमध्ये. भाजीचा कलर बघू शकता तुम्ही, काळा काळा असा आलेला आहे, लाल आणि काळा असा कलर आलेला आहे. कलर तसा आलेला आहे काळ्या वाटणामुळे. भाजी खूप छान चवदार होते. इकडे भाजी टाकलेली आहे आणि आता गोळ्या करत आहे ते त्याच्या वडे जे आहेत ते बनवते आणि ते भाजीमध्ये जसे जसे बनल तसे तसे टाकून देते. तर अशा पद्धतीनं ही भाजी बनवलेली आहे, अगदी सोप्या पद्धतीनं भाजी. ज्या दिवशी भाजीला काही नसेल त्या दिवशी बघा असे प्रकार माझे चाललेले असतात. आता हे आलेले आहेत, दुकानाचं दूध आणायचं होतं ते दूध घेऊन आले आणि त्यानंतर बसलेले आहेत नाश्ता करायला. आज त्यांना थोडासा लेटच झाला आणि लेट कधी कधी होतो आणि कधी कधी माझे अगोदर त्यांचं होतं. पण ते जर आज कंटाळा केला, कारण थंडी सुटली आहे त्यामुळे उठायचा कंटाळा येतो. आणि त्यानंतर परत त्यांची स्वामींची पूजा ही करेपर्यंत त्यांना बराच उशीर झाला आज, त्याच्यामुळे. आणि ते पूजा केल्याशिवाय काहीही खात नाहीत, काही नाही. माझं तसं नाही, मी चहा पाणी करत असते पूजेच्या आधी, कारण मला पूजाला उशीर लागतो. आणि त्यांचं तसं नाही, कारण ते कधीही कितीही काही झालं, आंघोळीला उशीर झाला तरी आंघोळीवरून आले पाणीसुद्धा पित नाहीत. सर्वात अगोदर स्वामींची पूजा करतात, तारक मंत्र म्हणतात, एक माळ जप असतो त्यांचा. ही सगळी सेवा करून झाल्यानंतरच ते किचनमध्ये येतात, पाणी पितात आणि त्यानंतर मग चहा तर घेत नाहीत, नाश्ता वगैरे करतात. तर असं असतं त्यांचं रुटीन सकाळचं. तर बघू शकता इकडे डुबक्या वड्याची भाजी, म्हणजे हे वडे जे आहेत ते मस्त अशी भाजी केलेली आहे. आता ही भाजी शिजले, आता हे वडे जे आहेत ते शिजल्यानंतर आपल्याला पाहिजे थोडं पाणी ओतायचं आणि बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी भाजी झालेली आहे.
तर तुम्हाला मी आज उठल्यापासूनचं पूर्ण रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे. मी उठल्यापासून माझं सगळं रुटीन कसं असतं आणि स्वयंपाक, आता माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे, म्हणजे चपात्या चालू आहेत. चपात्या केल्यानंतर भाजी झाली. चपात्या केल्यानंतर मग मी किचन ओटा स्वच्छ धुवून वगैरे घेतला, सगळं आवरून घेतलं आणि त्यानंतर देवपूजा केली. तर देवपूजा बघू शकताय, आज माझा सेवेचा दिवस आहे दुसरा आणि मस्त असं गुलाबाचं फूल आलेलं होतं आपल्या बागेमध्ये, ते वाहिलेलं आहे. आणि बघू शकता आज आहे सोमवार, सेवेचा दुसरा दिवस आहे आणि देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे. आता फक्त राहिलेली आहे सेवा करायची. तर दिवस तर एवढा पटापटा जातो, कधी 10 वाजतात सुद्धा कळत नाही. आता बघा टायमिंग 10 साडेदहाचा टायमिंग झालेला आहे. मला पूजा करून, देवपूजा करून त्यानंतर बाकीचं सगळं आवरेपर्यंत मला एवढा टायमिंग झालेला आहे. आज तर हॉलसुद्धा पुसायचा राहिलेला आहे. रोजचं हॉल पुसून होतो सकाळी पूजा करायच्या अगोदरच, पण आज हॉलसुद्धा पुसायचा राहिला. कधी कधी मला खूपच उशीर होतो. तर आता बराच टायमिंग झालेला आहे. आज दारामध्ये रांगोळीसुद्धा बघा, जी रांगोळी 7 साडेसातला किंवा 8ला असते ती आज 10 साडेदहाला झालेली आहे. तर एक एके दिवशी एवढा उशीर होतो कामाला आणि असा उशीर झाल्यानंतर काय काम करावं आणि काहीच कळत नाही. त्यामुळे कधी कधी मला असा उशीर होतो आणि हे सगळी कामं करत करत एवढा टायमिंग होतो. तर आता सगळं झाल्यानंतर बघू शकताय तुम्ही टायमिंग किती झालेला आहे आणि दारामध्ये आज सगळीकडे छान अशी छोटीशी सुंदर रांगोळी काढलेली आहे. तर आजची रांगोळी पूर्ण दाखवलेली नाही. आता फरशी पुसायचं राहिलेलं आहे, हॉल पुसून घेते. किचन देवपूजा करायच्या अगोदरच पुसून घेतला होता, राहिलेला होता हॉल. हॉलसुद्धा सकाळी लवकर पुसलेला असतो, पण आज हॉलसुद्धा राहिला होता. कारण काय होतं, कधी कधी लवकर हॉल पुसला की मला अक्षरशः डबल हॉल पुसावा लागतो. इकडचे तिकडचे पाय उठतात, त्यामुळं कोणाला काही बोलता पण येत नाही. त्यामुळं मला कधी कधी डबलसुद्धा पुसावा लागतो. पण आज म्हणूनच म्हटलं जर आज उशिराच पुसते, कारण काय होतं आता एक तर धुळीचे दिवस चालू झालेले आहे, दिवाळीपासून खूप धूळ सुटते आणि सारखं पायाला असं खरखर लागलं की मला ते आवडत नाही. इकडे बघू शकता माझं सगळं किचन वगैरे आवरून झालेलं आहे आणि आता सेवा करायची आहे. तर सेवेच्या अगोदर चहा करून घेते मस्तपैकी. तर बघा घरातली सगळी कामं आवरता आवरता आता 10:45 वाजलेत. आता सगळे पूजा वगैरे झालेले आहेत. आता फक्त पोती वाचायची राहिले आणि कपडे धुवायचे राहिलेत. कपडे नंतर धुणार मी, कारण 12 वाजेपर्यंत जरी पोती वाचून 11:45पर्यंत पोती वाचून 1 तासात पोती वाचून होऊन जाईल माझी. आणि त्यानंतर मग मी कपडे धुणार, कारण कपड्याला हात नाही लावत मी. आधी सगळी घरातली कामं आवरून घेतली, फरशा पुसून घेतल्या, पूजा करून घेतली, किचन वाटं सगळं आवरून घेतलं आणि त्यानंतर आता मी पोती वाचणार आहे. तर पोती वाचायचं तर म्हटलं चहा एक मस्तपैकी चहा करून घ्यावा. चहा पिल्यानंतर मग जरा वाचायला पण हे होतं आणि मूड फ्रेश राहतो. तर म्हणून ठेवायला लागली चहा. आणि तर असं होतं बघा माझं पारायण काळात खूप दगदग आणि धावपळ होते. धावपळ कशी होते माहिती का, की आपल्याला बाकीची कामं थोडीशी पहाटे उठूनसुद्धा, आज मी किती लवकर उठले होते, लवकर उठूनसुद्धा पाणी तापत नाही तर चुलीवरती लवकर थंडी सुटलेली आहे त्याच्यामुळे, आणि पाणी न तापल्यामुळे मग बाकीचे एवढे सगळे प्रॉब्लेम होतात. माझं तरी पण बाहेरचं झाडून होतं, पुसून होतं, सडा मारून होतो, त्यानंतर घरातल्या फरशा असतात, फरशा पुसून होतात आणि मग पाणी तापतं माझं. असं होतं. पाणी तापायला जवळजवळ एका माणसाचं पाणी तापायला चुलीवर अर्धा तास लागतो. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा. चहा पिले आणि थोडंसं फ्रेश झाले आणि त्यानंतर बसलेली आहे मी पोथी वाचायला. पोथी वाचायला बसलं की खूप छान असं फ्रेश वाटावं म्हणून मी स्वतः फ्रेश होत असते आणि त्यानंतर कारण घरातली कामं करून थोडासा आपल्याला थकवा जाणवतो आणि पोथी वाचताना अजिबात थकवा कंटाळा आला नाही पाहिजे, यासाठी कंटाळा येऊ नये यासाठी मी स्वतः तोंड धुवून घेतलं, फ्रेश झाले चांगली, चहा पेले आणि त्यानंतर पोथी वाचायला बसले, जेणेकरून आपल्याला थकवा कंटाळा येणार नाही. आणि मला ते अजिबात आवडत पण नाही, ते आळस येते सगळी हे करणं. फ्रेशपणा आपला ताजा तर टवटवीतपणा आपला राहिला पाहिजे पोथी वाचताना. अजिबात कंटाळा आळस आपल्याला येता कामा नये पोथी वाचताना, जांभळी येता कामा नये, याच्यासाठी ही सगळी काळजी घेत असते. चला तर तुम्हाला मी आजचं छान असं रुटीन शेअर केलेलं आहे. सकाळी उठल्यापासून ते माझं 12 वाजेपर्यंतचं रुटीन मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरायचं नाही. चला तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.